Vasai Virar शहरातील प्राणीप्रेमींसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. शहरात लवकरच मृत प्राण्यांच्या अंत्यसंस्कारासाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्यात येणार आहे. आतापर्यंत शहरात पाळीव किंवा बेवारस प्राण्यांच्या अंत्यसंस्काराची कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हती. त्यामुळे नागरिक आणि प्राणीप्रेमी दोघांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र आता वसई विरार महानगरपालिकेने या समस्येवर तोडगा काढत गोखिवरे येथील पालिकेच्या क्षेपणभूमीजवळच जागा निश्चित केली आहे. लवकरच ही जागा पूर्णतः तयार करून कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहिती पालिकेकडून देण्यात आली आहे. शहरातील अनेक बेवारस प्राणी आजाराने किंवा अपघाताने मृत्युमुखी पडतात. या मृतदेहांची योग्य विल्हेवाट न लागल्याने दुर्गंधी आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. नागरिकांकडून या संदर्भात वारंवार मागणी होत होती. अखेर पालिकेने केंद्रीय पशुसंवर्धन विभागाशी पत्रव्यवहार करून यावर उपाययोजना सुरू केली. जागेचा प्रश्न सुटल्याने आता जवळपास 90% काम पूर्ण झालं असून उर्वरित प्रक्रिया जलद गतीने सुरू आहे. आयुष्यभर लेकरासारखे जपलेल्या पाळीव प्राण्यांना सन्मानपूर्वक निरोप देण्यासाठी ही सुविधा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. पालिकेच्या या निर्णयामुळे प्राणीप्रेमींना दिलासा मिळाला असून शहरात प्राणी संवेदनशीलतेचा नवा अध्याय सुरू होणार आहे. The police news bureau, Vasai Virar.